दिसत होती ती फक्त एका लहान मुलाची आकृती. ती आकृती शरीराच्या अत्यंत लहान पण संपूर्ण नियंत्रित हालचाली करत होती. आणि मग सरते शेवटी त्यानं स्वतः हालचालींना सुरुवात केली. फक्त मनगटच एकमेकांच्या दिशेनं गोलाकार अगदी ताणले गेल्यावर अंगठ्यापाशी दोन्ही हातांचे तळवे एकमेकांना स्पर्शत होते. मनगट आणि त्यावरचा हात यांच्याखेरीज शरीराचा इतर कोणताही भाग कणानही हलत नव्हता. घाई नाही, धावपळ नाही. शरीरातून घाम यायला लागला तसे हात जास्त सहजतेनं हलायला लागले. तळवे एकमेकांना जास्त जास्त भिडत होते. दरवेळी दोरी आणखी जराशी सैल होत होती. आता त्यानं हात वळवून मग अंगठे आणि बोटं हलवायला सुरुवात केली. 5 मिनिटं होऊन गेली होती. हात घामानं ओले झाले होते. हा घाम केवळ शारीरिक हालचालींनीच आला नव्हता. एकनाथच्या नकळत त्याचा त्याच्या शरीरातल्या मज्जासंस्थेवर ताबा आला होता. हात ओले झाले होते. आता तो हात वर खाली हलवू शकत होता. गळ्याभोवतालचा फास जरासा आवळला, पण उजव्या हाताभोवतीची दोरी खाली खाली सरकत होती. सुटकेच्या कल्पनेनंच क्षणभर सर्व शरीर उत्कंठित झालं. त्याबरोबर त्यानं सर्व हालचाली थांबवल्या. मन पुन्हा एकदा संपूर्ण निर्विकार झाल्यावर पुन्हा हालचाल सुरू. वर खाली, वर खाली, वर खाली, प्रत्येक वेळी तसू तसून प्रगती. आणि मग एकाएकी त्याचा उजवा हात मोकळा झाला होता. काही वेळ त्यानं तो तसाच राहू दिला. बोटांची हालचाल व्यवस्थित होतीये याची खात्री झाल्यावर मग बोटं सावकाश डाव्या मनगटाभोवतालच्या दोरीखाली सरकवली आणि ती दोरी हळूहळू खाली घेतली. डावाही हात आता मोकळा झाला होता. दोन्ही हात समोर आणून तो काही वेळ डोळे मिटून पडून राहिला. एवढ्यानं काहीच झालं नव्हतं, ही तर सुरुवात होती. गळ्यामागची गाठ सोडवताना मानेभोवतालचा फास आवळणार होता. खालची ही दोरी घट्ट होणार होती. पण त्या वेदना सहन करण्याखेरीज इतर मार्गच नव्हता. एक मोठा श्वास घेऊन त्यानं बोटांनी हलक्या हलके ती गाठ चाचपायला सुरुवात केली. एका हातानं दोरी ओढल्याखेरीज गाठ सोडवण्यास पुरेशी माया राहत नव्हती. दोरी ओढताच फास आवळला गेला. गाठ काही केल्या सुटेना. छाती पेटल्यासारखी झाली होती. डोळ्यांसमोर रंगीबेरंगी वर्तुळांचा नाच सुरू झाला होता. पण तरीही त्यानं मनावर ताबा ठेवला. बोटांवरचं नियंत्रण कमी होऊ दिलं नाही. एक गाठ सुटली, दोन गाठी सुटल्या. फास सैल झाला होता.
दोरी सरकवत त्यानं कानांपर्यंत आणली, मान वाकवली आणि एका जोराच्या हिसक्यात ती काढून घेतली. खाली झालेल्या वेदनेनं तो जवळजवळ किंचाळलाच. मग ती वेदना जरा जरा कमी होत सहनशक्तीच्या आवाक्यात आली. मग त्याचं लक्ष खिडकीकडे गेलं. ऊन आता नारिंगी पिवळट झालं होतं. सूर्यास्ताची वेळ झाली होती आणि दाराला बाहेरून कडी होती. पायांभोवतालच्या गाठीकडे आता त्यानं लक्ष वळवलं. इतक्या वेळच्या कठोर परिश्रमानं बोटं थकली होती. मनाची एकाग्रता सारखी ढासळत होती. मनावर पुन्हा पुन्हा ताबा मिळवावा लागत होता. वेड लावणाऱ्या मंद गतीनं एक एक गाठ सुटत होती. शेवटी त्याच्या मांड्या, गुडघे, घोटे सर्व मोकळे झाले. तो उभा राहिला आणि जवळजवळ कोलमडलाच. दोन्ही पाय कमरेपासून गोट्यापर्यंत चोळल्यावर त्यांच्यातली बधिरता गेली. तो खोलीतल्या खोलीत पाच पाच पावलांचे हेलपाटे मारू लागला. खालून एक दार दांडदिशी लावल्याचा आवाज आला. एकनाथ एकदम ताठ झाला. मुजामे. खोलीची खिडकी जाम बंद होती आणि इतक्या उंचीवरून सुटणार कसा? कपाळावरचा घाम पुसून त्यानं खोलीभर नजर टाकली. जुने कागद, जुनी पोती, समोरची लोखंडी खाट. तो खाटेजवळ गेला आणि एक बाजू वर उचलली. आणि इतका वेळ त्याच्याकडे पाठ फिरवलेल्या दैवानं आता प्रथमच त्याला हात दिला. खाटेचे पाय फिरकीचे होते आणि एक ढिल्ला होता. बाहेरच्या बोळात पावलांचा आवाज यायला लागला तेव्हा खाटेचा जाड लोखंडी पाय फिरवून सुट्टा करून एकनाथनं हातात घेतला होता. खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा एकनाथ डावीकडच्या दारामागे उभा होता आणि खाटेचा लोखंडी पाय त्यानं दोन्ही हातांनी डोक्यावर उगारला होता. चला वच्चमजी, आता तुमची. मुजामे बोलत बोलत दारातून अर्धा आत आल्यावर त्याला समोरची दोरीची रिकामी वेटोळी दिसली. आश्चर्याचा धक्का इतका जबरदस्त होता की जवळजवळ सेकंदभर तो नुसताच समोर पाहत उभा राहिला. एकनाथला सर्व हालचाली मुंगीच्या गतीनं होत आहेतसं वाटलं. त्यानं मुजामेच्या डाव्या कानशिलाच्या किंचित वर नेम धरला आणि लोखंडी पाईप दोन्ही हातांनी जोरानं खाली आणला. त्याचवेळी मुजामे मान वळवत होता. रक्ताची चिळकांडी उडाली. मुजामे वेडावाकडा धडपडत खोलीत आला. त्याचा हात पुढे येताच एकनाथनं पुन्हा पाईपचा टोला हाणला. यावेळी पाईप मुजामेच्या टकलावर बसला आणि रक्त येत असतानाच तो खाली कोसळला. एखादा अंड फुटावं तशी त्याची कवटी फुटली होती. मुजामेचे डोळे पांढरे झाले होते. दोन हात दोन बाजूंना पसरले होते. लोखंडी पाईपचा खालचा भाग रक्तानं माखला होता. लाल लाल भडक रक्त.
रक्ताकडे त्याला पाहावेनाच. हा बहुतेक मेलेला दिसतो, एकनाथच्या मनात विचार आला. मनात खेद नव्हताच, उलट आनंद होता. तो मुजामेला वळसा घालून दाराकडे निघाला. मुजामेचा हात त्याच्या घोट्यांभोवती आवळला. आक करून एकनाथनं पाय सोडवून घ्यायचा प्रयत्न केला, पण त्या हातांची पकड पोलादी होती आणि मुजामेची नजर त्याच्यावर खिळली होती. कपाळावरून रक्त वाहत होतं, पण त्यातूनही ती नजर क्रूरपणे, निर्विकारपणे त्याच्यावर खिळली होती. मुजामेचे ओठ हालत होते, पण काहीही शब्द बाहेर पडत नव्हते. मग निरुपाय होऊन एकनाथनं पाईप परत वर उचलला आणि जोरानं मुजामेच्या मनगटावर खाली आणला. एकदा, आणखी एकदा, आणखी एकदा. गवताच्या काड्या मोडाव्यात तशी मनगटाची हाडं कडाकडा मोडली. हातांची पकड ढिल्ली झाली आणि एकनाथ धावतच बाहेर गेला. त्यानं एकदाच मागे वळून पाहिलं. मुजामे मान हलवत होता. दोन्ही हातांची उघडझाप करत होता. आता मनावरचा आणि शरीरावरचा सर्व ताबा पार गेला होता. भीतीची भरती काठोकाठ भरली होती. एक एक दोन दोन पायऱ्या गाळत तो जिन्यावरून वाऱ्यासारखा खाली आला. पुढचा हॉल सावल्यांनी भरला होता, अंधारला होता. एकनाथ स्वयंपाकघरात आला. मावळत्या सूर्याची शेवटची लाल नारिंगी किरणं दारातून आत आली होती. एकनाथची नजर त्या उघड्या तळघराकडे जात होती, शहारून दुसरीकडे वळत होती. लुचाईंची वेळ अगदी जवळ आली होती हे त्याला दिसत होतं. मीरा तिथं तळघरात होती. तिला वाचवण्यासाठी तो जर तळघरात गेला तर नक्कीच त्यांच्या हाती सापडेल आणि त्या रघुसारखा होईल. पण तरीही तो त्या काळ्या भगदाडापाशी गेला. एवढंच नाही तर 3 पायऱ्या खाली उतरला सुद्धा. मग मात्र भीतीचे शरीरावर मात झाली. त्याच्याच्यानं हालचाल करवेना. तो कापत होता. डोळ्यातून घळाघळा पाणी येत होतं. मीरा, मीरा, तो किंचाळला. असशील तिथून पळ, धाव. एकनाथ, नाथा. तिचा थकलेला आवाज खालून आला. सगळा अंधार आहे, मला काही दिसत नाही रे. थाड. खूप माग एक आवाज आला. कोणीतरी स्वतःशी खदखदून हसलं. मीरा किंचाळली. किंचाळीचं विव्हळणं झालं आणि मग तेही थांबलं. तरीही थरथरत्या लटपटत्या पावलांवर एकनाथ तिथेच उभा होता. आणि मग खालून एक आवाज आला, वरकरणी प्रेमळ, त्याच्या बाबांसारखा.
एकनाथ, ये की रे खाली. तू खरंच खूप शूर आहेस हं.
त्या आवाजात काय जबरदस्त शक्ती होती. त्याला जाणवलं की आपली भीती ओसरतीये, पायांना गती येतेय. खालच्या दिशेनं त्यानं अडखळत एक पायरी घेतली सुद्धा. आणि मग त्यानं मोठ्या शिकस्तीनं स्वतःवर ताबा मिळवला.
ये ना खाली.
तो आवाज आता जवळ आला होता. वरकरणी मित्रत्वाचा, पण त्याखाली पोलादी आज्ञा होती. एकनाथ खालच्या अंधाराकडे तोंड करून ओरडला, मला माहितीये तू कोण आहेस ते, तू दंडी आहेस. आणि तो तीरासारखा धावत बाहेर निघाला. मागचं दार उघडं होतं. बहुतेक मुजामे परत आला तेव्हा तसंच राहिलं असावं. एकनाथ त्यातून एखाद्या बंदुकीच्या गोळीसारखा निघाला. तो अगदी गावच्या चौकात येईपर्यंत थांबला नाही. तो दंडी अजूनही त्याच्या पाठलागावर येण्याची शक्यता होती, पण इतक्या लोकांनी गजबजलेल्या रस्त्यावर धोका नव्हता. तो घरी पोहोचला. आई आणि वडील बाहेरच्याच खोलीत बसले होते. आलास का एकदाचा? आईच्या आवाजात सुटकेचा निश्वास होता. उशीर का केलास? बाबा उठत होते. काळजीचं रूपांतर रागात झालं होतं. तुला सांगितलं होतं ना अंधार व्हायच्या आत घरात येत जा म्हणून. तू काय आता लहान आहेस? गावात वेडे वाकडे प्रकार होत आहेत. तू आपला मूर्खासारखा काळोखात भटकत असतोस. एकनाथला माहीत होतं दोन चार सपाटे देण्याची ही प्रस्तावना आहे. तो काहीच बोलला नाही. थांब, तुला चांगला धडा दिल्याखेरीज तुझ्या ध्यानात राहायचं नाही. मग तो मार. एकनाथनं सर्व काही निमूटपणे सहन केलं आणि रात्री अर्थात शांत झोप अशक्यच होती. दिवसभरात इतके विलक्षण, थरारक, भयानक प्रसंग घडले होते. अगदी पहाटे पहाटेच त्याचा डोळा लागला होता. खिडकीच्या काचेवर नख खरडत होती. एका क्षणी तो झोपेत होता, दुसऱ्या क्षणी टक्क जागा होता. झोपेतली भयानक स्वप्न आणि प्रत्यक्षातले भयंकर प्रकार दोन्हीत फरक होताच कुठं. काचेबाहेर अंधारात मीराचा पांढरा फेक चेहरा होता. एकनाथ, नाथा, मी येऊ का? एकनाथ खाटेवरून खाली आला. पाय, सर्व शरीर गारठलं होतं. तू जा, तू इथून जा, तो निर्जीव आवाजात म्हणाला. त्याला दिसत होतं की तिच्या अंगावर तेच कपडे होते, तीच साडी, तोच ब्लाऊज. एकनाथ, नाथा, तुला वाटतं इतकं ते वाईट नाहीये. तिचे डोळे सपाट, काचेचे, काळे, मृत होते. ती हसली तेव्हा पांढऱ्या हिरड्यांवर तीक्ष्ण दात चमकले. खरंच छान असतं. मला आत येऊ दे, मग मी तुला दाखवते. मी तुला. तू जा, तू इथून जा. तो तेच शब्द पुन्हा पुन्हा म्हणत होता.
आमच्यापैकी कोणाच्या तरी हाती तू लागणारच ना आता, ती म्हणत होती. आम्ही आता खूप जण झालेलो आहोत. मला येऊ दे ना, मला मला भूक लागलीये. तिनं हसायचा प्रयत्न केला, पण त्या विद्रूप आविर्भावानं त्याच्या हाडाचं तर पाणी पाणीच झालं. त्यानं मागची जपमाळ पुढे आणली आणि काचेपाशी धरली. ती फिसकारत मागे सरली. काही क्षण ती हवेत अधांतरी तरंगत राहिली. मग तिची आकृती धूसर आणि अस्पष्ट होत होत नाहीशी झाली. शेवटचं दृश्य तिच्या चेहऱ्याचं होतं. त्या चेहऱ्यावर लालसा, वासना, वखवख आणि त्याखाली एक दारुण दुःख यांचं मिश्रण त्याला दिसलं किंवा दिसल्याचा भास झाला. रात्र पुन्हा एकदा शांत नीरव झाली. आम्ही आता खूप जण आहोत, ती म्हणाली होती. खाली त्याचे आईवडील झोपले होते. त्याच्या पोटात भीतीनं गोळा आला. त्यांच्या भोवती वावरणाऱ्या भयानक संकटाची त्यांना पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती. कुणाकुणाला होती? तिनं एक दोघांची नावं घेतली होती. एक ते कोणी जयदेव व्यास, दुसरे कोणी रामदास, डॉक्टर रामदास. त्याला त्या दोघांची आधी भेट घ्यायला हवी होती, मीरा त्यांच्याकडे जाण्याआधी. का ती आधीच तिथं पोहोचली होती? त्याचे पाय भीतीनं गर्भगळीत झाले. मग कोण राहिलं? देवा देवा. प्रकरण 31 समाप्त. लुचाई प्रकरण 32. 6च्या सुमारास लोक किसाबाईच्या खोलीत घुसले होते. एका बाजूस जयदेव आणि दुसऱ्या बाजूला रामदास वेडेवाकडे पडले होते. किसाबाईच्या शवाचा पत्ता नव्हता. लोकांनी त्या दोघांच्या तोंडावर पाणी मारलं, नाकापाशी कांदा धरला, त्यांना गदागदा हलवलं, तेव्हा कुठं ते दोघं अर्धवट शुद्धीवर आले. त्यांची हकीकत अगदीच त्रोटक होती. किसाबाईच्या शवाचं ते दर अर्ध्या तासानं निरीक्षण करत होते. मध्येच केव्हा तरी त्या दोघांना मूर्छा आली. त्यानंतर काय झालं ते त्यांना समजलंच नाही. ही हकीकत ऐकून काहींनी कुरकुर केली, काहींनी गुरगुर केली, पण पोलिसात वर्दी देण्यापलीकडे इतर काही करणं कोणाच्याच हातात नव्हतं. 7:30च्या सुमारास जयदेव व रामदास दोघं सखूकडे आले. सखूचा पत्ता नव्हता, शिंदेचाही पत्ता नव्हता. ते तसेच जयदेवच्या खोलीत आले आणि दारातच थांबले, कारण खोलीत त्यांची वाट पाहत 11-12 वर्षांचा एक मुलगा खोक्यावर बसला होता. आणि त्याच्याकडे पाहता पाहता जयदेवला एक मोठी विलक्षण भावना जाणवली. त्यात नवलाचा भाग होता आणि पुनर्प्रत्ययाचाही भाग होता. कितीतरी वर्षांपूर्वी तो स्वतः असाच 11-12 वर्षांचा असताना घाबरून गोठून गेला होता. या मुलाकडे पाहता पाहता त्याला तीच आठवण आली.
ही भेट साधी नाही, त्यात योगायोगापेक्षा इतर काहीतरी आहे आणि ते चांगलं नाही, त्याला मनोमन वाटलं. तो भेटीचा क्षण लांबत होता आणि जयदेवला छातीवर दडपण आलंसं वाटत होतं. आणि त्या मुलालाही काहीतरी जाणवलेलं दिसलं, कारण खोक्यावरची त्याची पकड घट्ट झाली आणि तो म्हणाला, व्यास, जयदेव व्यास. तो नेमका जयदेवकडेच पाहत होता. हो, ते माझंच नाव आहे, पण तू कोण? तुझं काय काम होतं? मी एकनाथ, एकनाथ देशमुख. जयदेव, मी तुम्हाला काहीतरी सांगायला आलोय, ती अगदी वाईट बातमी आहे. त्याचा पांढरा फेक गोरापान चेहराच ते सांगत होता, पण तरीही अगदी शेवटच्या क्षणापर्यंत जयदेवला कल्पना आली नाही. आणि ते शब्द ऐकले तेव्हा त्याला मस्तकावर घणाघाती प्रहारच झालासा वाटला. जयदेव, मीरा गेलीये, मीरा त्यांच्यात गेलीये. एकनाथ बोलत होता. दंडीच्या हातात सापडली हवेलीच्या तळघरात. मात्र त्या मुजामेला मी मारला, निदान त्याचं डोकं फोडलं आणि एक हात तरी मोडला. रामदास नुसता आ करून पाहत होता. जयदेवचा घसा कोरडा पडला होता, जीभ टाळ्याला चिकटली होती, श्वास छातीत रुकला होता. तो बोलूच शकत नव्हता. रामदासनं आधार देत देत त्याला खाटेवर बसवलं आणि मग तो एकनाथला म्हणाला, आता सांग बरं सर्वप्रथमपासून, तुझा यात कसा काय संबंध आला? पण जयदेव अजूनही कोणत्या तरी असंदर्भ जगात तरंगत होता. आठवणी मागे पुढे होत होत्या, वेळेची गल्लत होत होती. त्याच्या डोळ्यांसमोर मीराचा हसरा चेहरा आला. काळजात कळ उठण्यापूर्वीच त्याला दिसलं की ती मीरा नाही, सुनंदा आहे. रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्यावर पडलेली नाही, मीराच आहे, पण ती आता हसत नव्हती. हाताची मूठ आवळून त्यानं ती एकदा, दोनदा, तीनदा जोरजोरानं भिंतीवर आपटली. वेदना झणझणत मेंदूपर्यंत पोहोचल्या आणि मगच हे असंबद्धतेचं कवच फुटलं. तो भानावर आला. एकनाथच्या चेहऱ्याकडे एकच नजर टाकली की दिसत होतं तो थापा मारत नाहीये, तो भ्रमिष्ट नाहीये. सर्व काही कटू, जहरी, जीव घेणं दारुण सत्य आहे. मीरा गेली होती. एकनाथनं त्याच्या खिडकीबाहेर त्याला रघु सोनार दिसल्यापासूनची सर्व हकीकत सुसंगतवार सांगितली आणि मग रात्रीचा प्रसंग. तुझी खात्री आहे ती मीराच होती? जयदेवचा एकच प्रश्न. हो Jay, I am sorry, I am sorry.
रामदास म्हणाला. त्याला जयदेवच्या व्यथित चेहऱ्याकडे पाहावत नव्हतं. सुनंदाला साधा अपघात झाला होता, केवळ अपघाती मृत्यू. मीराचं तसं नव्हतं. तिचं आयुष्य तर संपलंच होतं, पण मृत्यू आला नव्हता. ती एका अघोरी योनीत खेचली गेली होती. अघोरी, अमानवी, विश्वासघातकी, स्वतःच्या मित्रांवर, नातेवाईकांवर उलटणारी, त्यांचा सत्यानाश करणारी योनी. मीरा त्या अधम अवस्थेला पोहोचली होती. जयदेव नुसताच स्वतःशी मान हलवत होता. घटना इतक्या वेगानं होत गेल्या होत्या की त्याच्या मनाला तोल सावरायलाही फुरसत मिळत नव्हती. एक धक्का जरा कमी होतो न होतो तो दुसरा धक्का, पहिल्याहूनही तीव्र आणि पहिल्याहूनही वाईट. जय, हे घे. रामदासनं दोन तीनदा हाका मारल्यावर मग जयदेवचं त्याच्याकडे लक्ष गेलं. रामदासच्या हातात दोन लहान पांढऱ्या गोळ्या होत्या. गोळ्या हातात घेऊन जयदेव नुसताच शुंभासारखा त्या गोळ्यांकडे पाहत राहिला. घेऊन टाक, रामदास म्हणाला. तशा जयदेवनं दोन्ही गोळ्या तोंडात टाकल्या व रामदासनं पुढे केलेल्या भांड्यातलं पाणी संपवलं. तो तसाच आंधळ्यासारखा दाराकडे निघाला. रामदासनं त्याचे दोन्ही हात धरून ठेवले. जय, कुठे चाललायस? त्या दंडीचा काटा काढायला, त्या दंडीचा निकाल लावायला. त्याला जोरानं मागे वळवत रामदास म्हणाला, जय, तुझा राग मी समजू शकतो, पण त्या रागाच्या भरात तू अविचार करतोयस. तो दंडी काय कोणी साधा सुद्धा आहे का असा सहजासहजी हातात सापडायला? तो कोण आहे, कुठून आला, कशासाठी आला, दुर्गापुरातच का आला, कसा आला, यावर काही विचार केला आहेस का? डोकं हातात धरून जयदेव मटकन खाटेवर बसला. रामदास, मला काही सुचतच नाही रे रामदास. जय, तो दंडी साधा माणूस नाही, खऱ्या अर्थानं माणूसही नाही. त्याच्याशी मुकाबला करायचा म्हणजे सर्व बाजूंनी तयारी हवी, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिकही. हो, तुला समजत नाही का? हे रोजच्यापेक्षा वेगळं आहे, वेगळ्या मितीतलं आहे. तो दंडी काही साधा गुन्हेगार, खुनी, दरोडेखोर नाही. तो एका वेगळ्या पातळीवर आहे. तिथं आपल्याला पोहोचलं पाहिजे. आधी शारीरिक तयारी. कालची रात्र उलघालीची गेली. दुपारी 12 पर्यंत विश्रांती घ्यायला हवी. मला वाटतं तू ऐनवेळी मुळीच माघार घेणार नाहीस, तेव्हा मानसिक सिद्धता झालेलीच आहे. आपल्याला तुझ्या त्या केरकर गुरुजींची गाठ घ्यायला हवी. असा मोठे डोळे करून पाहू नकोस माझ्याकडे. धर्म ही मानवाची एकत्रित सामूहिक शक्ती आहे, त्याचाही आधार घ्यायला हवा. रामदास बोलत असतानाच जयदेवचे डोळे मिटायला लागले होते. त्याला खाटेवर आडवा करत रामदास म्हणाला, एकनाथ, इथं अर्धा तास थांबतोस का? मी एवढ्यातच जाऊन येतो, मग तू गेलास तरी चालेल. एकनाथनं नुसतीच मान हलवली. रामदास बाहेर पडला. तो पोस्टात चालला होता. जयदेवच्या परवा रात्रीच्या हकीकतीनंतर त्यानं मनाशी काही अंदाज बांधले होते. समस्येचं स्वरूप समजल्यावर मग त्यावर इलाज समजण्यासाठी त्यानं एका अधिकारी व्यक्तीला तार केली होती आणि आज सकाळी तारेचं उत्तर आलं असणार अशी त्याची खात्री होती. सकाळची 8ची वेळ होती. वास्तविक दुर्गापूर म्हणजे अर्धवट खेडं अर्धवट गाव होतं. पहाटेपासूनच लोक कामाला लागत असत. पण आज रामदासला सर्वत्रच एक ढिलाई, आळस, बेफिकिरी दिसत होती. वाड्यांची दारं बंद होती. झाडलोट व सडा संमार्जन झालेलं नव्हतं. दुकानांच्या फळ्या बंद होत्या. एखाद्याच दुकानाची एखादी फळी उघडी होती. रस्त्यावर लोकही अगदी तुरळक दिसत होते आणि एक प्रकारच्या विषण्णतेनं त्याच्या मनात विचार आला, दुर्गापूरमध्ये एव्हानाच ते सर्वत्र पसरलेत. आम्ही आता खूप जण आहोत, मीरा म्हणाली होती. पोस्ट ऑफिसात त्याच्या तारेचं उत्तर आलं होतं. पोस्ट ऑफिस तरी किती दिवस चालू राहणार आहे? एक खिन्न विचार त्याच्या मनात आला. तार हातात घेता घेता त्याला नवलानं वाटलं, पाठवणारा आणि स्वीकारणारा, त्यांनी काय अर्थ लावला असेल या त्रोटक वरवर निरर्थक वाटणाऱ्या शब्दांचा? क्रियापद आणि सर्वनाम वगळून शिवाय फार टोचतील असे शब्द गाळून तार केलेली होती. रामदासनं तारेचा अर्थ लावला तो असा होता.
शंका अशक्य वाटते, पण दुर्दैवानं खरी ठरली तर सूर्यास्तानंतर काहीही करू नकोस. साध्या हत्यारांचा उपयोग नाही. मंतरलेला सुरा किंवा भाला उपयोगी पडेल. नाहीतर ॲश, पेरू, फणस या झाडांची अणकुचीदार फांदी वापर. त्यांचे मानवी हस्तकही वावरत असतात, दिवसा आणि रात्री. त्यांना साधी हत्यारं चालतात. लाकडी सूळ काळजातून आरपार जायला हवा. मग मुंडकं तोडून काढलं पाहिजे किंवा पुरायचं असल्यास जमिनीत पालथा झोपवला पाहिजे. तीर्थ, अंगारा, जपमाळ, क्रॉस, ताईत अशी पवित्र वस्तू सतत जवळ ठेव. नात्यातलं, ओळखीचं, निकटचं कोणी त्यात सापडलं असेल तर सर्वात जवळच्या माणसानं भाला चालवायचा आहे. हे क्रौर्य नाही, त्या आत्म्याची सुटका आहे. दिवसा जरी त्यांना हालचाल करता येत नसली तरी त्यांच्या नजरेला नजर द्यायची नाही, डोळ्यांकडे पाहायचं सुद्धा नाही. स्वतःजवळ पांढरा गुलाब, निशिगंध, मोगरा, पांढरं कमळ, पांढरी लिली अशांसारखी फुलं ठेव. गळ्यात लसणीच्या पाकळ्यांची माळ घाल. मनाचं पावित्र्य हाही एक घटक आहे. पूर्वीच्या पापांबद्दल तुमची ज्या कोणा देवावर श्रद्धा असेल त्याच्याजवळ पश्चात्ताप व्यक्त करा. शेवटी शुभेच्छा, तुझ्या कार्यात तुला सुयश लाभो.
रामदासनं तार वाचली. नंतर तिचे बारीक बारीक तुकडे करून परत येताना एक एक वाऱ्यावर सोडला. बहुतेक सर्व मजकूर त्याच्या अपेक्षेप्रमाणेच होता. सखूच्या घरी परत येताना त्याला दिसलं की दिवस चांगलाच वर आला होता, पण गावातली हालचाल तशीच थंड, मंद, सुस्त, बेफिकीर होती. दुर्गापूरच्या गळ्याला नख लागलं होतं. गाव या अर्थानं त्याचा गेल्या एक दोन रात्रीतच मृत्यू झाला होता. आता दिसत होती ती मेलेला प्राणी मेल्यावरही हातपाय झाडतो त्या प्रकारची एक केवळ प्रतिक्षिप्त क्रिया होती. दुर्गापूर मेलं होतं.